आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रेव्हरंड फादर जॉन्सन मिनेजेस, प्रमुख अतिथी आपले बँकेचे अध्यक्ष श्री बेनॉल डायस सर, आपल्या संघटनेचे अध्यक्ष श्री प्रकाश सर आणि माझ्या सर्व शिक्षक मित्र मैत्रिणींनो, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार. महात्मा फुलेंनी आपली पत्नी सावित्रीबाई फुले ह्यांना लिहायला वाचायला शिकवलं, वाचनाची आवड निर्माण केली आणि त्या आपल्या पहिल्या भारतीय स्त्री शिक्षिका म्हणून गणल्या गेल्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा महामंत्र देणारे. आणि आज मी इथे सांगू इच्छिते, आपले चर्चही धोरण तेच आहे, जिथे चर्च तिथे शाळा. आणि त्यामुळे शाळेमुळे आपण शिकल्यामुळे आपली प्रगती झाली, आपली या शैक्षणिक प्रगती होऊन आपण आपल्या जीवनात समृद्धी आली. शिक्षणामुळे ज्ञान मिळते, ज्ञानामुळे माणूस विचार करू लागतो आणि स्वतःची परिस्थिती बदलू शकतो. हे सर्व करण्यासाठी जर कोणाची गरज असेल, हे ज्ञान देतं आणि भावी पिढी घडवणारे शिक्षक हे जणू आजचे शिल्पकार आहेत. अज्ञानाच्या वाळवंटातून वाटसरूला, भरकटणाऱ्या वाटसरूला ज्ञानाचे अमृत प्राशन करून त्यांचे जीवन तेजस्वी करणारे महान कलावंत म्हणजे शिक्षक. आपले शिक्षक, आपल्या गास गावातले शिक्षक विविध मुंबई, विविध भागात, ग्रामीण भागात कार्यरत आहेत. उच्चभ्रू विद्यार्थ्यापासून तळागाळातील विद्यार्थ्यांपर्यंत ज्ञानाचे पवित्र कार्य करत आहेत. आपला प्रपंच आणि आपली नोकरी सांभाळून गावातील मुलांसाठी एकत्र येऊन त्यांनी शिक्षक संघटना स्थापन केली आणि गेली 17 वर्ष हे कार्य करत आहे. त्यांचा कार्याचा PPT आपण सगळ्यांनी पाहिलाच आहे. शिक्षक म्हणजे आजच्या युगात जीवनाच्या विविध क्षेत्रात प्रत्येकाला विविध आव्हानाला सामोरे जावे लागते. त्याला शिक्षकही अपवाद नाही. त्या आव्हानांना आपल्यापेक्षा निर्माणकर्ता देव मोठा आहे. श्यामच्या आईने एकट्या श्यामला घडवलं. आज शिक्षकांना वर्गातील अनेक श्यामना घडवावं लागत आहे. त्यातूनच विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करून त्यातून कलावंत, साहित्यिक, इंजिनियर, डॉक्टर, धर्मगुरू आणि धर्मभगिनी उदयास आलेले आहेत. मला अभिमान वाटतो, आपल्या गावातील शिक्षक एकत्र येऊन आपल्या गावातील भूमीसाठी काम करतात, मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवतात आणि त्या उपक्रमातून मुलांच्या सुप्त गुणाला वाव मिळतो आणि हीच मुलं देशात आणि परदेशात आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करतात. आपण आपल्या शिक्षक संघटनेची PPTद्वारे सर्व मुलांचे कार्यक्रम पाहिले. मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ते विविध स्पर्धा, समर कॅम्प, 10वी 12वीच्या मुलांसाठी विशेष स्पेशल मिसाचे आयोजन करून ते आपल्या विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य करत आहेत. आपल्या आजच्या ह्या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन दिलं आहे. त्याचप्रमाणे सेवेत 25 वर्ष पूर्ण, सेवेमध्ये विविध प्रावीण्यप्राप्त शिक्षक, सेवानिवृत्त, स्वेच्छानिवृत्त शिक्षक यांचाही ते सत्कार करीत आहेत. आज मी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत असताना मला विद्यार्थी आणि पालक यांना एकच सांगू इच्छिते, बाह्य जगात खूप स्पर्धा आहे, अविश्वास आहे, अन्याय आहे. त्यामुळे आपल्या घरात प्रेमाचे, विश्वासाचे आणि न्यायाचे असे वातावरण निर्माण करा, म्हणजे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला जगण्याचं बळ मिळत राहील. आपली स्वप्न मुलांवर लादू नका, तर त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना बळ द्या. आज मला आपल्या संघटनेने जो हा बहुमान दिला आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संघटनेचे शतशः ऋणी आहे. आपल्या या संघटनेच्या कार्यावर देवाचा आशीर्वाद असावा आणि हे महान कार्य पुढे नेण्यासाठी, महान कार्य पुढे असेच दिवसेंदिवस वृद्धिंगत व्हावं हीच प्रार्थना करते. धन्यवाद.
धन्यवाद.